Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
मनपा प्रशासन
जागा जास्त आहे.
साहेब, आम्ही फक्त ही चर्चा करतोय.
मनपा प्रशासन
मनपा प्रशासन
जागा जास्त आहे.
साहेब, आम्ही फक्त ही चर्चा करतोय.
मनपा प्रशासन.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, या आयुक्तांचं करायचं काय? या आयुक्तांचं करायचं काय? अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
वरती प्रतिबंध घालण्याचं बापू काय सांगतील?
नेहमी सांगतो. आता अ, मोकाट श्वानांच्या संदर्भात उघड्यावरती जे मांस विक्री आणि
लाज वाटली पाहिजे मला.
नकली
साहेब, आता तुम्ही याच्यावर उत्तर द्या. तुम्ही याचं काम हे या जळगाव शहरामध्ये या मोकाट श्वानाच्या चावा घेतल्यामुळे एक चार वर्षीय बालकाला जीव गमावा लागला, तरी सुद्धा याची दखल घेतली जात नाहीये. शेवटी तुम्ही जळगाव शहरातल्या नागरिकांना रस्त्यावर उतरण्याची वाट पाहताय का साहेब? आणि आपल्याकडे निवेदनाद्वारे असेल, लेखित असेल, त्याच्यापूर्वी आपल्या आरोग्य अधिकाऱ्यांना असेल, वारंवार याबद्दल कळवलेलं आहे. आपल्या मनपा प्रशासनाकडनं जो काम करतो आपले अधिकारी त्याला पंचवीस पंचवीस टक्के कमिशन मागतात. म्हणजे तुमच्या कमिशन खोरीमुळे लोकांनी जीव गम- जीव गमवायचा का खाली? या कुत्रा निर्बीजीकरणावरची प्रक्रिया गेल्या दोन अडीच वर्षापासून आपण सांग- सारखे सांगतायत की निविदा प्रसिद्ध केली, निविदा प्रसिद्ध केली, निविदा प्रसिद्ध केली आहे.
चला चावत ना साहेब, सर्वसामान्य कुटुंबाच्या सदस्याला समोर जावं लागतंय अशा गोष्टींना.
मी म्हणतोय ज्याच्या घरातला तुम्ही त्यांच्या घरी आहो, तुमचा एक अधिकारी नाही गेला हो त्यांच्या घरी. ज्यांच्या घरी घटना घडली त्यांच्या घरी तुमचा एक अधिकारी गेला नाही, कर्मचारी गेला नाही.
याच्यावर काही चौकशी लावणार आहे का पण आता हे झालं याला काय कोण आहे?
चौकशी समिती बसवलीच पाहिजे.
त्यांच्या कुटुंबातले एक सदस्य तरी कबूल का?
आणि हे जे हे जे हे जे मोकाट हे जे मोकाट श्वानामुळे जो जीव गेलेला आहे तो साहेब आपल्या सक्षम अधिकाऱ्यामार्फत त्याची चौकशी झाली पाहिजे. काय चौकशी झाली पाहिजे सांगतो तुम्हाला की जो कंत्राटदार पहिले आपल्या अटी शर्तीनुसार नियमानुसार काम करत होता तो काम सोडून का गेला?
चौकशी व्हायला पाहिजे.
हे म्हणतायत की त्याची तक्रार केली. मग साहेब तो गेल्या तीन वर्षापासून जर काम करत होता तर एका महिन्यात असं काय झालं की त्याला काम सोडून जावं लागलं?
तो बंदच आहे ना.
याची चौकशी झाली पाहिजे. याची चौकशी करून जो त्याच्यात दोषी असेल त्याच्यावरती साहेब तुमच्या तुम्ही त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
तो म- जुना मुद्दा आहे, आपण आता नवीन निविदा काढलेली आहे ना, ते संपलेलं आहे, ते टेंडर वगैरे प्रोसेस सगळे संपलेले आहे ते.
ते कलेक्टर साहेबांनी बंद केलं होतं का भाऊ? भाऊ
मग साहेब आता ज्याचा जीव गेला
नाही नाही आता आपली निविदा प्रक्रिया सुरू आहे.
भाऊ काय झालं, कलेक्टर साहेबांकडे त्यांनी सुमोटो दाखल केली, गुन्हा दाखल केला आणि तिथली
ती फायली उचलून घ्या साहेबांच्या जाते ते फायली उचला त्याचं जाऊ दे साहेबांना, जाऊ दे ते कुत्रं.
आधी ते
एवढं जर कुत्रं त्रासदायक ठरतंय, लोक तर मारून टाकताय.
नक्कीच तीन
कुत्रे बाहेर
जाऊ द्या साहेबांना, जाऊ दे साहेबांना, जाऊ.
सिरियसली परिस्थितीचं गांभीर्य ते
बरं, आता बापू आरोग्य अधिकारी आहे का श- शहर अभियंता आहे बांधकाम? बापू आता शहर अभियंता आहे का आरोग्याचे अधिकारी?
दोघं पद आहे माझ्याकडे.
त्यांच्याकडेच आहे आरोग्य चार्ज, त्यांच्याकडेच आहे.
बर, मग तुम्ही आता एका- तुम्ही आता निविदा प्रसिद्ध करण्यासाठी तुम्ही स्वतः
साहेब, गेल्या-
केली केली ना, प्रसिद्ध झाली परवा शुक्रवारी झाली.
मग जो काम करणार आहे त्याला बोलवा.
त्यांना बोलवलं आम्ही, सरांना फोन केले, सरांना बोलवलं. आठ दिवसामध्ये आम्ही त्या सगळ्या निविदा फायनल करून टाकू. वाटल्या आठी
ठेवलेली आहे प्रशासन आलाय तेव्हापासून.
तुम्हाला सांगू
जो आला तो नुसता खाऊल्ले आलाय.
त्या कस्तुरीच्या रोडानं पुरे दुकानं त्यांचे आमच्या
अरे दुकानाचा काय कचरा किती आहे, त्या कचऱ्यामध्ये कोण घाललं?
सगळीच बोलतो.
नाही हो, काय सर बोलताय तुम्ही? तुम्ही सांगता का मग बोलायचा? तुम्ही सांगता का मग शिकवताना का बोलायचा? हा?
संतोष.
तुम्ही तुमच्या तुमच्या वर्दीत नाही तिथे बसायच्या गुच्छा आमचा ऐकावं लागेल तुम्हाला. तुम्ही बी सांगायचं मला काय सांगाय तुम्ही? तुम्ही काय शिकवणार आहे हो? एसी मध्ये बसून, हा? एसी मध्ये बसून तुम्ही काय शिकवता? तुम्ही तुमचं काम करायचं, आमच्या नोकरी तुम्ही, आम्ही तुमच्या नोकरी आहे.
आपल्या मुद्द्यावर
हा? काय मुद्दा शिकवतोय तो? हा? मुद्दा तुम्ही शिकवणार आहे का? त्याने माझ्यापासून लोक पोरं करून गेला.
पहिल्यापासून असं चर्चा चर्चा पद्धतीने करा.
चर्चा पद्धतीने ते त्याच पद्धतीने ऐका तुम्ही, कोण बोलेल कोण नाही बोलणार.
काय यांच्याशी असं
मग तुम्ही काय करताय बसून तिथे?
गेलेल्या पोराला विचारायचं काही वापस येणार नाही, त्यांना दुःख किती आहे, त्यांना आपल्याला माहिती आहे.
मग चर्चा करतोय ना, तुमच्या उत्तर काय आहे?
काय त्या गोष्टी
उद्यापासून तुम्हाला
पॉझिटिव्ह चर्चा करा. आम्ही आम्ही चर्चा
आमचं म्हणणं आहे का जे कुडा कचरा जो होतोय त्याच्यापासून तुम्ही एसी मध्ये बसून काम करताय, काय करताय तुम्ही?
बिलकुल हे कुडा करायच्या. बिलकुल.
पोरे मारला त्याचं काय हो? काय देताय तुम्ही बलजाती सांगा आता.
अजून किती मारायला पाहिजे असे?
अजून किती मार किती मारणार तुम्ही? हा?
आणि लहान पोरगा घराच्या बाहेर जाणारच नाही खेळायला.
आपण जर त्याला खाजगी त्या कंत्राटदाराला भेटले किंवा त्यापूर्वी कोणी कंत्राटदार काम करत असले त्यांना जर विचारणा केली तर ते तुम्हाला याबद्दल खरं सांगतील. कारण या ठिकाणी कुत्रे श्वान जे निर्बीजीकरणाची प्रक्रिया चालू होती त्यावेळेस जळगाव शहरातल्या नागरिकांना अशा पद्धतीने कुठला त्रास नव्हता, परंतु जेव्हापासून काम बंद झालंय या जळगाव शहरात त्रास सुरू झाला आहे आणि यालाच जबाबदार हे मनपा प्रशासन आहे.
विशेष म्हणजे आज या मोकाट कुत्र्यांच्या समस्येसंदर्भात तुम्ही महापालिकेत ज्यावेळेस आले तर दोन्ही शिवसेना या ठिकाणी एकत्र दिसल्या, एक मताने
नाही, आपण आपण जर बघितलं असेल तर आज या जळगाव शहरातल्या नागरिकांचा जीव धोक्यात आलेला आहे, सुरक्षा ही वाऱ्यावरती आहे.
आणि यावेळी जर कोणी या ठिकाणी आमच्या खांद्याला खांदा लावून जळगाव शहरातल्या नागरिकांना न्याय आणि हक्कासाठी आणि सुरक्षेसाठी भांडत असेल तर निश्चितच त्यांचं स्वागत आहे.
पण सत्ता त्यांची आहे, आयुक्तांवरती थेट दबाव आणू शकतात, असं असताना तुमच्या सोबत यावं लागतंय त्यांना.
जर अशा पद्धतीने त्यांनी केलं असतं तर ज्या बालकाला जीव आपला जीव गमावा लागला कदाचित ती घटना या शहरात झाली नसती.
आज या ठिकाणी कुत्र्यांच्या विषयावर शिवसेना शिंदे सेनेतर्फे निवेदन देण्यात आलेले आहे.
चार वर्षापूर्वी देखील शिवसेनेकडनं कुत्र्यांना सोबत आणून निवेदन देण्यात आलं होतं. शहरामध्ये कुत्र्यांच्या समस्या खूप जास्त वाढत चालल्या आहे आणि पक्षात आम्ही सत्ताधारी असल्या कारणाने आम्हाला सामोरे जावं लागतं नागरिकांच्या रोषाला. आज आमच्या महानगर प्रमुखांनी तो रोष तिथे व्यक्त देखील केला. चार वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला, आज ते त्यांच्या घरातलं होतं, उद्या आमच्या घरातलं राहील. आणि कुत्रा आणि त्याचा तो आजार इतका जीवनघातक होतोय, हे अतिशय दयनीय अवस्था आहे. म्हणून आज आम्ही सत्ताधारी जरी पक्ष असलो तरी एक माणुसकी म्हणून आहे, इथे जीवाचा प्रश्न आहे म्हणून सर्वजण इथे प्रशासकांना जाब विचारायला आलो की याच्यावर तुम्ही कारवाई काय करणार. त्यांनी त्याच्यातल्या काही तांत्रिक बाबी सांगितल्या आणि त्यांनी आम्हाला शाश्वती दिली आहे येणाऱ्या दोन ते चार दिवसात ते लवकरात लवकर याच्यावर काहीतरी मार्ग काढतील. त्याच्यामध्ये उघड्यावर टाकणारं मांस येतं, जिथे कुत्रे जमतात, उघड्यावर बसणारे मांस विक्री करणारे असतील किंवा होणारा कवडा कुडा कचरा, कचऱ्यामुळे कुत्र्यांची संख्या वाढते, कुत्र्यांमध्ये रोग पसरतो आणि त्या रोगामुळे तो रॅबीज नावाचा प्रकार होतो आणि त्याच्यामुळे ते माणसांना घातक ठरतात. अशा कुत्र्यांवर ते लवकरात लवकर काही ना काही इलाज करायचा प्रयत्न करतील. पण चार वर्ष झालं माझ्या आंदोलनाला, चार वर्ष देखील आज आमची सत्ता आली तरी परिस्थिती तशीच आहे. शेवटी माणुसकीचा विषय आहे. आज चार वर्षाचा लेकराचा जीव गेलेला आहे आणि ते आम्हाला अतिशय निंदनीय वाटत आहे. त्याच्या आत्म्याला शांती लाभो, पण त्याच्या परिवारासमोर जायला आम्हाला आज तोंड नाहीये. तर म्हणून प्रशासकांना आज विनंती देखील केली आणि आमच्या शिवसेना स्टाईलने त्यांना जाब देखील विचारलेला आहे आणि त्यांनी आम्हाला शाश्वत केलं आहे. आता बघू.
निवेदन
काय मागणी काय आपली आज?
मागणी जी आहे की जे कुत्र्यांना पहिले आपण बर्थ कंट्रोलचं मिशन राबवलं होतं, ते बर्थ कंट्रोलचं मिशन पुन्हा राबवण्यात यावं आणि जे कुत्र्यांची तपासणी केली जाते, ज्यांच्यातले आजार तो तपासले जातात, नंतर त्यांना गावाबाहेर त्यांची व्यवस्था केली जाते. पर्यायी व्यवस्था काय करता येईल त्याच्यावर काम करण्यासाठी त्यांना आपण मागणी केलेली आहे. आणि जे जीवितहानी झालेली आहे त्यांना कुटुंबाला काही करता येईल, भरपाई देता येईल आपल्या मनपाकडनं किंवा शासनाकडनं, तो एक प्रयत्न त्यांना करायला सांगितला आहे. आणि ही जी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर तुम्ही आठ ते दहा दिवसात केली तर ठीक आहे. जर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा किंवा सदोष मनुष्यवधाचा वध वधाचा जो गुन्हा आहे त्या गुन्ह्यामध्ये आम्ही सर्वांना वेठीस आणू हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
आयुक्तांवर या ठिकाणी आक्रमक झाल्याचं आपण बघायला मिळालेलं आहे.
ज्या दिवसापासून प्रशासक बसलेलं आहे जळगाव महानगरपालिका, जळगावची दुर्दशा इतकी खालच्या स्थळाला गेलेली आहे. ना कुत्रे पकडणे ना कचरा साफ करणे, कचरा तर मुळीच साफ करत नाही. ठेकेदार काय करतोय, काय दलाली खाता, हे नगरपालिकेचे आयुक्त वगैरे प्रशासक अधिकारी हे सर्व दलालीचे पैसे कमवत आहे फक्त. त्यांना जळगाव महानगरपालिकेच्या जनतेशी काहीच घेणं देणं नाही.
त्याचा मी रोष आज व्यक्त केलाय तिथे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.